भाग सहा. मी जांभेकरांकडे कधी गेलोच नव्हतो आणि त्यांच्यातल्या कोणाचीच मला ओळख नव्हती आणि आई त्यांच्यातच कशाला बसायला जाते हेही मला माहीत नव्हते. मी आत गेलो. पण सोफ्यावर माणसे आहेत म्हणताच मला थोडी भीती वाटली. कोण हवं रे तुला? चाळशी घातलेल्या एका माणसाने मला विचारले. मी म्हटलं, आमची आई आलीये इथं बसायला. वा! आमची आई काय? छान. कोण हो तुम्ही? हो तो माणूस हसून म्हणाला व इतरही हसले. मी कोण हे त्यांना काय सांगणार? तोच अगदी आत दारात आई दिसली. तिथूनच ती मला आत यायला खूण करीत होती. तिने हळूच मला चिमटा काढला व ती पुटपुटली, कार्ट्या, इथं कशाला आलास? मला न विचारता इथं यायचं नाही म्हणून सांगितलं होतं ना? अगं पण श्रीपूमामा आला आहे. मी म्हटले. त्यानं बोलावलंय तुला. तो थांबेल रे दहा मिनिटे. ती म्हणाली व कामाला लागली. मी तिथेच रेंगाळलो. माझ्या पोटात वखवखू लागले होते आणि स्वयंपाकघरात छान वास सुटला होता. आईच स्वयंपाक करत होती. तिच्यासमोर पोळ्या पडल्या होत्या. मला वाटले, एकतरी पोळी मिळावी आपणाला, थोडे तूप घालून. आई, मला एक पोळी पाहिजे त्यातली खायला. मी म्हणालो. तोच रेशमी लुगड्यातली एक बाई आली. तिच्या हातात सोन्याची खूपशी कांकणे होती. ती हसून म्हणाली, तुलाही द्यायची की पोळी? सगळ्यांची जेवणं झाली की तुला पाठवून देते हं दोन पोळ्या कमळाबाईबरोबर. आईने ओठ दाबून धरले पण तिने माझ्याकडे पाहिलेसुद्धा नाही. पंधरा-वीस मिनिटांनी ती माझ्याबरोबर आली. पण घरापर्यंत एक नाही दोन नाही. श्रीपूमामाने आईला पत्र दाखवले. दोघेही प्रथम काही बोलले नाहीत. कसली जळकी मिरवणूक ती? पत्र परत करत आईने विचारले. कसली कुणास ठाऊक? कमळी, मला तरी काय ठाऊक? श्रीपूमामा म्हणाला. सहा महिने? आईने विचारले. दंड दिला तर? नाहीतर आठ महिने. श्रीपूमामा म्हणाला. कमळी, तू काही काळजी करू नकोस. लागलं सवरलं तर सांगत जा. काय करायचं, नशिबाचे भोग म्हणायचं झालं. जातो आता. बाजारात जायचं आहे अजून. आईने मान हलवली. श्रीपूमामा उठला व माझ्या डोक्यावर चापट मारून निघून गेला. आई नानांकडे गेली व तिने चहा पाहिजे काय म्हणून विचारले. नानांनी मान हलवली.
पांघरूण सावरताना नानांनी आईच्या बोटांवर हात ठेवला व तिच्या कांकणावरून बोटे फिरवली. आई हट्टदिशी वळून बाहेर आली व पुन्हा जांभेकरांकडे गेली. माझ्याकडे तिने पाहिलेसुद्धा नाही. त्यापेक्षा तिने मला मारले असते तर बरे झाले असते असे मला वाटले व एकदम रडू आले. मी धावतच तिच्यामागे गेलो आणि म्हणालो, आई, मला पोळी नको, दूध साखर नको, काही नको. ती म्हणाली, जा घरात आणि घर सोडून जाऊ नको कुठं. त्या रात्री आई नेहमीपेक्षा उशिरा आली व एका पिशवीत पुष्कळसे सामान घेऊन आली. आल्याबरोबर तिने नानांसाठी आटवलं केलं व त्यांना तक्त्याला टेकवून चमच्याने भरवले. तोपर्यंत मलाही अतिशय भूक लागली होती. त्यातले थोडे आटवलं उरावे व ते आपण लिंबाच्या लोणच्याबरोबर खावे असे मला फार वाटले. पण तिने ते वाटीभरच केले होते. पण मी बोललो नाही की खायला मागितले नाही. मी तसा चटईवर पडून राहिलो. मी किती वेळ झोपून राहिलो होतो कुणास ठाऊक, कारण आईनेच मला बकोटीला धरून उठवून बसवले. जा, तोंड धुवून ये, ती म्हणाली. ती मला यावेळी कार्ट्या म्हणाली नाही म्हणून मी घाबरलो. कशीबशी चूळ भरून आत आलो व पानावर बसलो. आज आईने खूप खायला केले होते व चुलीसमोर चार जाड पोळ्याही होत्या. त्यांना अगदी जांभेकरांच्या घरातल्याप्रमाणे वास होता. मी स्स करत ओठ हलवले व टाळी वाजवली. जांभेकरांनी पोळ्या दिल्या? मी विचारले. आईने बसल्याबसल्याच हात लांब केला आणि काडकन मुस्कटात दिली. का गं, का गं? मी कळवळून म्हणालो. कार्ट्या, आजपासून लक्षात ठेव, तू भिकारड्याचा मुलगा नाहीस, ती म्हणाली. असं लोकांच्या घरी खायला मागशील तर जीभ डागून देईन. माझे हातपाय उरावर आले नाहीत अजून. असलं भिकारड्यासारखं जगायला शिकू नको. खा, गीळ ती पोळी. ती आपलीच आहे. तिने पोळीवर तूप घातले. थोडी दुधात देखील भिजवून दिली. पण फारच रात्र झाल्यामुळे माझी भूकच गेली. मी कसेबसे दोन घास घेतले तो डोळे पिंगू लागले. मी हात धुवून पुन्हा चटईवर जाऊन पडलो. आई आली व तिने लुगड्याची रजई माझ्या अंगावर घातली.
त्या सगळ्या ठेवते. उद्या खा रे त्या कार्ट्या. जाता जाता ती म्हणाली. पूर्वीच्या शाळेत महिना तीन आणे फी होती. म्हणून श्रीपूमामाने मला देवळातल्या शाळेत घातले. ती शाळा बसवाण्णाच्या देवळात भरे. तिला खोल्या नव्हत्या की बसायला फळ्या नव्हत्या आणि सगळी मुले एकत्रच बसायची. मास्तरांना मास्तर म्हटले की फार राग यायचा. त्यांना म्हणे गुरुजी म्हणायचे. मी एकदा चुकून मास्तर म्हणालो व एक सणसणीत छडी खाल्ली. त्या शाळेत माझी कुणाशी ओळख नव्हती की मला कुणी खेळायला घेत नसत. मधुकर म्हणून एक घाऱ्या डोळ्यांचा मुलगा होता. तो चित्रे फार गमतीची काढत असे व तो मला फार आवडे. पण तोदेखील माझ्याशी कधी बोलत नसे. पोरे मात्र सगळी मळकट आणि अगदी ढ होती. कुणाला शेंडीचा श आणि पोट फोडायचा श बरोबर काढता येत. तीनदा छडी आपटून सांगितले, सगळ्यांनी चांगले कपडे घालून या. दिपोटी येणार नव्हता. मला तर बाराचा पाढा येत होता. मग परीक्षा आली. गुरुजींनी टेबलावर आहेत परीक्षेला. त्या संध्याकाळी श्रीपूमामाला म्हटले, मला एक नवीन सई पाहिजे. उद्या आमची परीक्षा आहे रे आणि मी सदरा मागितला म्हणून आईला सांगू नको. ती संतापेल. आधीच तर सांगायचं नाही. तो म्हणाला. रात्री कापड आणून सकाळपर्यंत कसा होईल सदरा? बरं आई, बघू. दुसऱ्या दिवशी अगदी पहाटेला तो आला. आईने विचारले, का रे, एवढ्या सकाळी सकाळी आलास? तर श्रीपूमामा म्हणाला, कमळी, तुझ्या पोराची आज परीक्षा आहे. म्हटलं त्याला एक नवा सदरा द्यावा. पण ऐनवेळी कापडच कमी पडलं बघ. अरे कशाला उगाच? आई म्हणाली. त्याला बाहे आहेत मस्त दोन-चार सदरे. पण त्याने तो सदरा मला घालायला दिला. कापड कमी पडले म्हणून कापडाच्या रेघा हातावर गोल गोल कांकणासारख्या आल्या होत्या. वर्गात गुरुजींना विचारले, हा नवा सदरा कोणत्या सुताराने शिवला हो? आणि सारी पोरे फिदीफिदी हसायला लागली. मला त्या सगळ्यांचा फार राग आला. मला तो सदरा फार आवडला होता. शिवाय श्रीपूमामाने रात्रभर बसून माझ्यासाठी शिवून आणला होता तो. आणि रेघा सरळच पाहिजेत असे कुणी सांगितलंय होय? आमच्या रेघा गोल येतात. तुम्हाला काय करायचीय पंचाईत?
दिपोटींनी प्रश्न घातले, तोंडचे हिशोब घातले. मी देवाजीने करुणा केली, भाते पिकली पिवळी झाली ही कविता म्हटली. परीक्षेनंतर दोन दिवस सुट्टी होती व शनिवारी पास-नापास होते. त्या दिवशी सकाळी मी अगदी लवकर तयार होऊन बसलो. कार्ट्या, मग लगेच घरी ये हं म्हणून सांगून आई जांभेकरांच्या घरी गेली. गुरुजींनी मी पास झाल्याचे सांगितले व वर्गात पहिला आल्याबद्दल मला नीतिबोध पुस्तक बक्षीस मिळाले. मधुकरचा नंबर दुसरा आला होता व त्याला जिंजीवास हे पुस्तक बक्षीस मिळाले. त्याचे पुस्तक माझ्यापेक्षा जाड होते, पण त्यात गोष्टी नव्हत्या आणि चित्रेही नव्हती. मधुकर माझ्याकडे आला व माझ्या शेजारी बसला. तू पहिला नंबर मिळवलास. आज आमच्या घरी चल शाळा सुटल्यावर, तो म्हणाला. शाळा सुटेपर्यंत आम्ही माझ्या पुस्तकातून दोन गोष्टी वाचल्या. एका गोष्टीत नारळ, शंकरपाळी असली नावे असलेली मुले होती. दुसऱ्या गोष्टीत एका आईचा मुलगा हरवतो, मग ती आपले केस देते, डोळे देते, त्याला परत घेऊन येते असली हकीकत होती. शिवाय जीमूतवाहन म्हणून कोणाची तरी गोष्ट होती, पण आम्ही ती वाचली नाही. पण मधुकरने शिसपेन्सिलने चित्रातल्या एका बाईला मिशा काढल्या व आम्ही खूप हसलो. शाळा संपली. चल आता आमच्या घरी, मधुकर म्हणाला. सुट्टीनंतर मी मग सांगलीला शिकायला जाणार. तो जाणार म्हणून मला एकदा वाईट वाटले. आपणही नंतर या शाळेत येऊ नये असे तेव्हाच वाटले होते मला. एकदा मी म्हणालो, मी घरी जातो रे, आई वाट बघेल, तिला पुस्तक दाखवायचं आहे. तर तो म्हणाला, आमच्या घरी येऊनच जा. मी सांगलीला जाणार, मग भेटणार नाही पुन्हा. म्हणून मी त्याच्याबरोबर गेलो. आम्ही देसाई गल्लीत आलो तेव्हा मी मधुकरला विचारले, अरे तुमचं घर कोणतं? तर त्याने घर दाखवले ते आमचेच. मी म्हणालो, अरे आम्ही इथं राहत होतो पूर्वी. परसात तुतीचं झाड आहे. मग तो टाळी वाजवून म्हणाला, होय रे होय, बरोबर. मग आम्ही परसात गेलो. सुम्मीला आवडणारे रायआवळ्याचे झाड कोणीतरी तोडून टाकले होते, पण तुतीचे झाड मात्र होते.
त्यावर आता हिरवट लाल, अगदी पिकून जांभळ्या झालेल्या तुती अंग भरून लागल्या होत्या. मी अर्धा खिसा भरून तुती काढून घेतल्या. त्यावेळी मला सुम्मीची फार आठवण झाली. कृष्णीच्या गोठ्यात त्यांनी आता लाकडे रचून ठेवली होती. मी यायला निघालो त्यावेळी मधुकरच्या आईने मला एक करंजी खायला दिली. त्यांच्या घरी मधुकरच्या बहिणीचे लग्न होते. मधुकरला पुष्कळ कपडे शिवायला टाकले होते. त्याचा दादा येणार होता. सगळीकडे अगदी गडबड होती. मी मधुकरच्या आईला म्हणालो, आम्ही पूर्वी याच घरात राहत होतो. इथं बाहेरच्या खोलीत ब्रह्म आहे. ब्रह्म असला तर असला. मधुकरची आई हसून म्हणाली, तो काय आम्हाला खातोय की काय? पंधरवड्याला एक नारळ त्याच्यापुढे फोडला की काम झालं. मला एकदा वाटले, डोळ्यासारख्या दिसणारा हा ब्रह्म पुन्हा एकदा हळूच बघावा. पण मग आई रागावते म्हणून मी तिकडे गेलोच नाही. मी बाहेर पडलो आणि मधुकरने दारातूनच हात हलवला. तो नंतर सांगलीला जाणार. कुणास ठाऊक, नंतर तो मला भेटणारही नाही. आमची मैत्री एक दिवसात सुरू झाली व एक दिवसात संपून गेली. त्याची एकच आठवण राहिली, ती म्हणजे चित्रातील बाईला काढलेल्या मिशा. घरी आलो त्यावेळी आई अद्याप आली नव्हती. हळूच दरवाजा उघडून मी आत नानांकडे गेलो. जाताना आईने तिथे उदबत्ती लावून ठेवली असावी, कारण अजूनही तिचा थोडा वास उरला होता. मी नानांना पुस्तक दाखवले आणि म्हणालो, नाना, मी पास झालो. पहिला नंबर. हे बघा पुस्तक. त्यांनी हात उंचावल्यावर मी पुस्तक देऊ लागलो. पण त्यांनी पुस्तक घेतले नाही. त्यांनी माझ्या तोंडावरून हात फिरवला व ते भिंतीकडे पाहू लागले. आई घरी आल्याबरोबर मी तिच्यासमोर पास पास म्हणून ओरडलो. श्रीपूमामाही तिच्याबरोबर आला होता. तो काही न बोलता बाजूला बसला. आईने मला जवळ बोलावले. आणि खिशातील तुती चिरडून जातील की काय असे घडून मला जवळ घेतले. आई किती बदलून गेली आहे हे तेव्हा मी अगदी जवळून पाहिले. तिचा चेहरा चेपल्यासारखा झाला होता व हाडे वर आली होती. सुम्मीने कासव दाखवताना विहीर दाखवली होती. आईचे डोळे बघताना मला त्या आत खोल गेलेल्या विहिरीची आठवण झाली. श्रीपूमामाने पुस्तक उचलले व तो त्यातील चित्रे पाहू लागला. कार्ट्या, कोणती परीक्षा पास झालास रे तू? तिने विचारले. मी म्हणालो, पहिली.
म्हणजे अजून मॅट्रिक झाला नाहीस. बी. बी. ए. झाला नाहीस. ती म्हणाली. आमची आई कित्येकदा अगदी खुळ्यासारखी बोलते. मॅट्रिकला कितीतरी अभ्यास करायचा असतो आणि पहिलीच्या परीक्षेला बसून कोण मॅट्रिक होते? आई, तुला तुती पाहिजे? आपण मागं राहत होतो ना, त्या घरात मधुकर राहतो. तो आता सांगलीला जाणार आहे. मी सांगू लागलो खरा, पण आईचे तिकडे लक्षच नव्हते. ती मला म्हणाली, कार्ट्या, तू बी. ए. हो अगर होऊ नकोस, पण आतून बाहेरून मात्र अगदी दगड हो. तिने माझ्या छातीवर टिचकी मारली व ती पुन्हा म्हणाली, अगदी घट्ट डोंगरी दगड हो बघ. मी नमस्कार घालायला लागल्यापासून माझे दंड घट्ट होऊ लागले होते. मी म्हणालो, बराय आई. पण आईला तुती आवडतच नव्हत्या. त्या घरात असताना एकदाही तिने तुती खाल्ल्या नाहीत. श्रीपूमामा, तुला तुती पाहिजेत? मी विचारले. त्याने हात पुढे केला. कसली देऊ सांग. मी म्हणालो. त्याने हात मागे घेतला व म्हटले, आण कसलीतरी. म्हणजे त्याला तुतीविषयी काहीच माहिती नव्हती आणि मी त्याला तुती दिली नाही तर त्याने पुन्हा मागितलीही नाही. सुमीने मला घट्ट धरून ठेवून बळजबरीने माझ्या खिशातून हव्या त्याच तुती काढून घेतल्या असत्या. पण मी म्हणतो कमळी श्रीपूमामा म्हणाला, जरूर असेल तर दवाखान्यात नको ठेवायला. त्या गावात जाऊन राहावं लागेल इतकंच ना? चल, मीही येतो तुझ्याबरोबर. तुझं तरी काय आणि माझं तरी काय? काय आहे या गावात आपलं? कुठंही काम करायचं, जगायचं. मग हॉस्पिटलमध्ये ठेवून तरी बघू. आई भिंतीला टेकून बसली आणि अगदी दमल्याप्रमाणे उसासा सोडून तिने पाय लांब सोडले आणि त्यावर हात बांधल्याप्रमाणे ठेवले. तू म्हणतोस तेही खरंच म्हणा. ती श्रीपूमामाकडे न पाहता म्हणाली. पण या गावाचं आतडं तुटत नाही बघ. आमचे तुतीचे गुपित सुमीदादाला माहीत होते. तुती खाताना अगदी पिकून मऊ जांभळी झालेली असते ना, ती खाऊ नये. ती टच्चदिसी खाल्ली की तोंड गोड होतं हे खरे, पण जीभ ओठावर पुसली की सारे संपले. तुती थोडी कच्चीच असावी. म्हणजे अगदी कच्ची नव्हे तर थोडी पिकलेली. अगदी पिकलेली नव्हे तर थोडी कच्ची. म्हणजे गोडही लागते आणि आंबटही लागते. जीभ रवरवते आणि गोडही लागते. मग तुती बराच वेळ ध्यानात राहते हे सुमीतदादाला माहीत होते. पण ते आता इथे नाहीत. आई, श्रीपू मामाला ते काही माहीत नाही. श्रीपू मामाला तर कशाचेच काही माहीत नाही. आता या घरात ते गुपित फक्त एकाच माणसाला माहीत आहे.